बघा, आता फोडायला घेतलोय. इकडे आजी आहे, इकडे मम्मी. हे बघा, असं ही सालं साईडला काढायची आणि बिया ह्यात काढायच्या. आणि ही सालं ही सुकशी घालायची नंतर, होय ना? घे रातांबे. कोण म्हणजे हे बघा, फायनली काढून झालेत.
सावकाशी आहे.
पाठी पाठी जा, दाखव इथे. ओके मंडळी, फायनली एक फोटो काढ माझा दोन तीन. मंडळी, फायनली काढून झालेत रातांबे. हे बघा, रातांबे काढलेत. ह्यापासून आता आपण हे उन्हात घालणार. तसंच फोटो काढ लाईव्ह मध्ये. रातांबे दिसतेत ना? काढलो. म्हणजे हे बघा, फायनली काढून झाले. आता हे आम्ही याचा जरा धरून चालू आहे ना. म्हणजे हे बघा, हे काढून झालेत. आता हे काय करणार, फोडणार मधी, फोडून त्याचं साळ वेगळं ठेवणार, उन्हामध्ये सुकसं घालणार आणि रस येतो ना तो सरबत म्हणून त्याचा वापर करणार. नमस्कार मंडळी, परत एकदा सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. मंडळी, गावी आहे माहिती आहे तुम्हाला सगळ्यांना. तर आज कोकणचा रानमेवा तुम्हाला दाखवणार आहे आणि तो रानमेवा मला काय आहे तो कमेंट करून सांगा. तर रातांबे काढायला, रातांबे म्हणजे माहीत असतील सगळ्यांना. रातांबेला इंग्लिशमध्ये काय बोलतात ऋषी? लक्षात नाही, विसरला, जाऊ दे. म्हणजे रातांबे काढायला आलोय, म्हणजे ज्याच्यापासून कोकम, कोकम म्हणजे आगळ, आमसूळ, सॉरी, कोकळ म्हणजे आमसूळ तयार, ज्यापासून आमसूळ तयार होतं ना ते झाड आज तुम्हाला दाखवणार आहे. काही लोकांना एवढं पण ना माहीत नाही, फक्त कोकणातल्या लोकांना सोडून आमसूळ म्हणजे काय, म्हणजे आमसूळ म्हणजे माहीत आहे पण ते कसं तयार होतं हे माहीत नाही. तर मंडळी, त्याचं झाड दाखवतो तुम्हाला. परत आमसूळ धरलेत आमच्या इथे, दाखवतो रातांबे. हे बघा, इकडे भाऊ आहे माझा. हे बघा रातांबे, हे थोडे पिक्के आहेत, हिरवे आहेत, पिक्के आहेत. अरे हिरवं पण काढ, कापायचं हा. आणि इकडे मम्मी,
काय होणार आहे?
इकडे काका आहेत. इकडे घराच्या, आमचं हे घर आहे आणि घराच्या बरोबर मागच्या साईडला हे झाड धरलंय. फर्स्ट टाइम धरलं ना आता या झाड? फर्स्ट टाइम धरलेला.
धरता.
गेल्या वर्षी कुणी काढला?
ओ, या वाळवी कशाने आली हो या झाडात?
बांधायचं मम्मी जरा काहीतरी फडको.
कसं वर चढतं मी खाली?
वर चढून काढ सगळं.
खालचं काढशील तुम्ही?
मम्मी सांग.
अरे ते
कुठे गेलेली काल?
काल लग्नाला गेली होती मी.
कोणाच्या?
नंदेच्या लेकीचं लग्न होतं ना.
हां, आणि आज सकाळी झाली इकडे. मग मंडळी, दुपार संध्याकाळचे 4 वाजलेत.
मी आज सकाळीच आले.
मस्त वातावरण झालंय कोकणामध्ये. म्हणजे सगळीकडे आमच्या घराच्या साईडला झाडच झाड आहे. ते बघा, इकडे फणसाचं झाड आहे, इकडे आंब्याचं, चारी साईडनं झाडं झाडं आहेत. फक्त पुढच्या साईडला पण झाडं आहेत, पण कमी आहेत. तिकडे वाडा आहे आमचा. बघा, इकडे भाऊ आहे रुशांत, रातांब
काहीतरी बांधूच दे.
काय दे,
काढताय.
पिशवी इकडं दे बाबा.
बांध ना तशीच. हा, बांधाची तशी दे ना.
हे आमची घराची कवळं म्हणा इथं ठेवलेली आहेत.
हा, ही जुन्या घराची कवळं सगळे इथे ठेवून लावलेले आहेत एक साईडने.
जुन्या घराची कवळं.
मंडळी बघा, इकडे आजीबाई आहे. आजी आहे इकडं. इथे रातांबे काढायस. हिची सून म्हणजे माझी मम्मी. आणि हे बघा, इकडे झाडं दाखवतो तुम्हाला. इकडे नारळीची झाडं आहेत.
इकडे दाखव.
हा
ही सासू.
सासू. हा, इकडे केळीचं झाड आहे. बाग दाखवतो आमची पूर्ण संपूर्ण. हे सगळे आजीन झाडं लावलेत.
आजींनी पप्पा. काय रे? अरे बघ माझ्या नारळीचं म्हणताय काय
हे बघा, इकडे नारळ आहेत. सगळी नारळाची झाडं आहेत. आमच्या बाग आहे ही खालती. इकडे कढीपत्ता, कढीपत्ता इकडे कढीपत्त्याचे खूप आहेत. आणि हे सगळ्यांना माहीतच असेल, अननस. आधी धरायची एक दोन, आता म्हणजे माकड ठेवत नाही. ए दिप्या दादा! आणि इकडे मला वाटतं आजीन काय लावलंय बघूया, तुम्हाला सांगतो. मला वाटतं हळद बिळद काहीतरी असणार. हा, हळद आहे, हळद. मंडळी हे बघा, हळदीचा कांदा. हळद आहे, हळद, हळद आहे इकडे.
रे? या कढीपत्ता का काय रे?
हे बघा. ए मम्मी, अगं हळदीचा कांदा काढलं एक.
थांब रे.
हळद आहे
ए चल इकडं ये, इकडं.
हे बघा. आणि ही अळवाची पाना, हळूहळू ज्याच्यापासून अलवडे तयार होतात ना, ती पानं आहेत. हे अलवाची पानं आलू बिलू खायला पावसातून मजा येते. म्हणजे आता जून महिना चालू झाला ना की लोक करतात अलवड्या, सगळं भाज्या वेगवेगळ्या. इकडे पण नारळ आहे.
इथली राखाडी. हे बघा, हे किती सुंदर झाड आहे बघा. मला पण माहित नाही या झाडाचं नाव, पण बघा पानं वगैरे भारी आहेत.
नको तर आमच्या बाजू उचलून ठेव.
हे बघा इकडे हे पूर्ण एरिया आमचा, इकडे समोरच नदी आहे.
ए राजू, पप्पा बोलवत आहेत.
काय हो, हे रातांब्याचं झाड. हे बघा रातांबे धरले आहेत.
वर नाही जास्त.
आमसूळ, आमसूळ, आमसूलचा झाड आहे ह्या. हे बघा तिकडे पप्पा आहेत अडकुशी.
ए वैचा टाक राजू इकडं.
आणि एक कलमाचं झाड आहे, कलम, कलम हापूस. हा बघा इकडे भाऊ वरती चढलाय. तुझे हात दाखव, दिसत नाही जास्त हे आहे ना
ए, येतो मी थांब.
खाली कसं.
फणस आहे तर काय माहिती नाही, ते फणस दाखव.
फणस, फणस, फणस म्हणजे हा बघा इकडे फणस आहे. परत आता ही कवलटी आहे आमची, म्हणजे हे घर आहे, घराच्या इकडे मागची साईड पूर्ण आम्ही कवलटी म्हणून या एरियाला नाव दिलंय आधीपासून. तर हे बघा हे कुंभियातला फणस, म्हणजे इथे कुंभिया होता आधी. हे बघा हे दिसतंय ना, इथे कुंभियाचं झाड होतं. कोकणातल्या माणसांना माहीत असेल कुंभिया, कुंभिया म्हणजे काय. आणि हे बघा यावर्षी जास्त या झाडावर फणस नाही दिलेत, धरले नाहीत. हे बघा इकडे पण आहे झाड, इकडे पण फणस आहेत. बरं तिकडे सगळी फणसाची, आंब्याची, काजूची झाडं आहेत. काजूची कमी आहेत पण बाकीची झाडं जास्त आहेत या ठिकाणी. हा रोड आहे संपूर्ण खालचा. आणि हा बघा हा इकडे एक आहे, इकडे 2-3 धरलेत. हे बघा. आधी खूप धरायची ह्या झाडावर.
ये.
हा मंडळी, मंडळी बघा तिकडे पण एक झाड आहे. आणि हे बघा हे तेच रातांब्याचं इकडे पण आहे बघा, पण हे हिरवे आहेत इकडे. हे बघा हे सगळे हिरवे आहेत. आणि ह्यामध्ये बघा 1-2 पिक्के आहेत. हे बघा असे लाल होतात, मग हे उन्हात ठेवायचे. हे बघा, हे बघा असे लाल होतात. हे बघा, हे पूर्ण संपूर्ण हिरवे आहेत. हे बघा म्हणजे हे एक इकडे झाड आहे रातांब्याचं. हा बघा हा एक काढूया आपण. हा बघा काढलाय रातांबा, रात आंबा. तर मंडळी चला जाऊया आता परत ज्या ठिकाणी रातांबे काढतात त्या ठिकाणी.
तर मंडळी जाऊया आता परत ज्या ठिकाणी रातांबे काढतात. मला एक रातांबे भेटलाय खालच्या झाडाचा, म्हणजे आजीने 7-8 झाडं लावलेत. एक ह्या ठिकाणी आहे, परत 2-3 खाली आहेत. तर त्या ठिकाणी पण धरलेत, पण कच्चे आहेत. आणि इथे पिकलेला भेटला एक मला. आणि ह्या ठिकाणी खूपच आहेत इतके. खाली पाठवू नको रे.
हे सागवान पप्पानी लावलेले ते बघ, हे बघ ना,
एक
आणि तो बघ चार,
हे पप्पानी लावलेले सागवान.
हां, हे बघा मंडई किती, 1 2 3 4 सागवान, म्हणजे ह्याच्यापासून लाकडं तयार होतं.
तो चौथो. 1, 2, 3, 4, 4 सागवान. तो खाली एक मोठो आहे कोपऱ्यातला एक,
हे बघा पप्पा आहेत ह्याने, तुम्ही लावलेत ना हो?
तो मोठा खाली तो
अजून अजून कुठे कुठे लावलेले आहे.
<laughs> अजून खूप.
कोपऱ्यातला नाही, प्रत्येक ठिकाणी लावले तो कोपऱ्यातला.
परत कुठला तो खूप खूप मोठा आहे तो. हा हा हां हां, तो एक लावला नाही ह्यानी.
अरे बसवू नको असं.
झाड
माझा व्हिडिओ फोटो काढ एक.
हां पडशील. रातांबे हे बघा
आणि हे आनंदाचे झाड आहे, हे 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 दाखव रे, हे पांढऱ्या फुलांचं झाड आहे, हे बघा फुलं.
कसला कसला कसला. अरे हा, आनंदाची फुलं ना,
हा अनंताची,
अनंत अनंत. हे बघा पांढरी.
अनंताची फुलं. आणि सभोवती आमच्या घराभोवती ना अनंताची झाडं फुलं सगळं आहे.
हा हे बघा वेगवेगळ्या प्रकारची फुलं आहेत सगळीकडं.
हे आमची बाग आहे खाली.
दाखवली बाग. तर म्हणजे हे बघा कोकणचा रानमेवा फणस दाखवलो.
हे फणस दाखवलं, फणस दाखवलंच का रे? हे बघ, हे बघ इथं, हे फणस दाखव.
हे बघा काय, हो इथे बघा, हे काय इकडे पण फणस आहेत. हे बघा रातांबे, रातांबे ज्यापासून आगळ, आगळ नाही काय ग,
हा हे आमच्या सासून लावलेले झाड, आमच्या नवऱ्यानं लावलेलं. आणि <laughs> होय ना,
नाही हेच आगळ नाही रे, काय रे, आमसूळ, आमसूळ ज्याच्यापासून तयार होतं ना.
होय होय. रातांब्याचं झाड तुम्ही लावलात ना, आहे ना आणखी.
<laughs> तिकडे काका चहा वगैरे पितायत, चहाचा टी टाइम झालाय होय ना, 4 वाजता चहा पिता ना.
हे म्हणावं काका आमचे कायमचे मुंबईला होते, ते आता घरपोच आले.
हे काका ना
हे काका मुंबई गावचे, मुंबईला होते.
काका आधी मुंबईला राहायचे. माझ्या मी आता आहे ना या वयापासून मुंबईला राहाय होय ना, या वयापासून मुंबईला राहायचं. लॉकडाऊन जोपर्यंत आला कोरोना, तो कोरोना सर्व्हिस घेतला नाही आणि गावाला आलता आले.
सर्व्हिस घेऊन गावी बसले आणि गावी बसले.
म्हणजे मंडळी काही कारणामुळे गावाला बसले, कारण कोरोनामध्ये खूप पेशंट वगैरे झाले होते. मग नंतर गावची आवड लागली, त्यामुळे गावीच थांबलेत ते आता. म्हणजे आम्ही परत मुंबईला गेलोय. तर हे बघा इकडे रातांबे आहेत.
हे हे बघ, हे बघ खाली येत होते रे.
लोकांना माहीत नाही की कोकम कसं तयार होतं, जरा दाखव एक फळ.
फोडून दाखवतो ते,
हे बघा हे झाड फळं काढलेत.
अरे ती अडचण सावळा किती पाहिजे तर बाजू करा.
पुढे रातांबा
मी फोडून दाखवते
फोड मध्ये हात घाल. हा हे बघा असं कोकम असतं आणि हे आतमध्ये बिया असतात.
हे असं कोकम असतं,
ह्या बिया मंडळी अशा खायला
रस करतात त्याचा,
रस करतात, मस्त लागतात. आणि जे कोकम तयार होतं ना तो हा प्रकार आहे. सालीपासून कोकम तयार होतं आणि आतमधल्या बिया सुकून विकतात पण
ते खायला छान असतात.
चांगले लागतात.
हे
आणि ह्याच्यापासून आपल्याला एवढा फायदा आहे ना कोकणात आपले अशी रानमेवा आहे.
ते मच्छीत घालायला होतं ना,
हे मच्छी वगैरे पण घालू शकता. ह्याच्यापासून तुम्ही कोकम सरबत पण तयार करू शकता.
रस्सा बनवायला.
ह्याच्यापासून जो रस येतो ना ताजा ताजा. आता बघूया जरा भेटला आम्हाला तर करणार आहे कोकम सरबत. फ्रीजमध्ये बॉटल भरून चांगली घट्ट ठेवायची, थोडासा टाकायची बॉटल, थोडासा पाणी टाकायचं, मस्तपैकी ताजाच्या ताजा पिऊ शकतो आपण कोकम सरबत.
भरून ठेव, घरात नेऊन ठेवूया. मुंबईला घेऊन जाणार आहे.
झाले काय किती रे अजून? तर मंडळी हे बघा एवढे भेटलेत थोडेफार. जर म्हणजे हे बघा परत रातांबे काढायला तर आलोय. हे बघा कोकणचा रानमेवा, ज्यापासून कोकम तयार होतं ते फळ रातांबे. दे इकडं. हे कच्चे आहेत काही काही. आणि हा बघा एक पिक्का भेटलाय, पिक्का लाल लाल आहे, लाल लाल.
ते आम्हाला मच्छीत घालायला जास्त लागतं, म्हणून ते आम्ही आता इथून गावावरून करून घेऊन जाणार आहे.
हे आता काय करायचं, पहिली प्रोसेस काढून झालं की कट करायचे, दोन तुकडे करायचे याचे, आणि याच्यापासून ज्यूस वेगळा करायचा, बिया साईडला काढायचे आणि कोकम वाळत घालायचं उन्हात, सुकत घालायचं. म्हणजे सुकल्यावरती कोकम तयार होतं. मग त्याला आंब्याची अशी म्हणजे हे पाणी लावायला लागतं, म्हणजे ते आंबट करायला कारण हा फूट लावायला लागते, मग कोकम तयार होतं.
फूट फूट द्यायला लावी लागते, फूट लावी लागते.
जेवढे आहेत तेवढे सगळे काढून देणार आहे, कारण माकड ठेवत नाही ना, वांदर खूप आहेत हो आमच्या इकडे. ते भरपूर भेटले एवढी.
वरचे काढलात काय रे?
झालं ना,
तिकडे खाली धरली आहे का? मध्ये खाली धरली आहे.
हय सगळं नेतोय तो
हे कोणात आहे तिथं आहे एक, तिथं एकच आहे, एवढाच आहे बारका रोपा होता बघ खाली.
नको तर नाही, कच्चे आहेत, मी बघून आलोय हो. कच्चे आहेत तिथं, मी शपथ पूर्ण कच्चं आहेत, एकच पिक्क होतं
पूर्ण कच्चं नको घालू.
अरे मग ते काढ, मग ते आणलं नाही पिक्का काढून.
लाल आहे. आणलं तो काय तो
अरे टेंबाच भरपूर भेटती गेलेली इथं उद्या.
म्हणजे हे बघा फायनली काढून झालेत.
सावकाशी आहे.
पाठी पाठी जा दाखव इथे. ओके मंडळी फायनली फोटो काढ माझा दोन तीन. मंडळी फायनली काढून झालेत रातांबे. हे बघा रातांबे काढलेत. ह्यापासून आता आपण हे उन्हात घालणार, तसंच फोटो काढ लाईव्ह मध्ये.
रातांबे दिसतेत ना, काढलो.
मी पण जातो.
म्हणजे हे बघा, फायनली काढून झाले. आता हे आम्ही याचा जरा धरणी चालू आहे ना. म्हणजे हे बघा, हे काढून झाले. तर आता हे काय करणार, फोडणार मधी, फोडून त्याचं साळ वेगळं ठेवणार, उन्हामध्ये सुकंसं घालणार आणि रस येतो ना तो सरबत म्हणून त्याचा वापर करणार. आणि याच्या आतमध्ये बिया असतात, दाखवतो तुम्हाला फोडून एक दाखव. हे बघा, हे फोडलात ना, हे कोकम मात दाखव, मी असं दाखवतो. हे कोकम आहे आणि ह्या बिया आहेत ना, ह्या वेगळ्या करून विकतात. खायला पण खूप भारी लागतात, पण जास्त खाल्लं तर पोटात पण दुखतं. आणि हे उन्हात असं तुकडे तुकडे करून घालायचं सुकसं आणि ना फूट बीट द्यायचे आंबे आंब्यांची, म्हणजे आंबट होतात, मग कोकम तयार होतं. हे बघा, तर मंडळी चला, झालेलं आहे आपलं काढून एवढं का, कारण ह्याला आज नाही काय करणार आहे. मंडळी काढून वगैरे झालेत रातांबे, चला घरी घेऊन चाललोय आता, जाऊया चल. हां,
लवकर ठेवा.
रातांबे भेटलेत. हे बघा मंडळी, एक टप आणि तिकडे बादली अर्धी रातांबे भेटलेत. इकडे सगळी झावळं आहेत. दारला चाललोय आता घरी.
तुला दाखव भात टाकायची गेली.
ती तिकडे बहीण आहे. चला चल,
बहीण दाखव, बहीण दाखव.
बहीण ती काय तिकडे.
ती म्हणा आता भांडी घासायला आली आहे खाल्लं
हे बघा रातांबे वगैरे काढले आहे. ही चुलत बहीण आहे, <laughs> झोपून उठली.
खाया और भांडी घासणे का आया.
तर मंडळी ही बघा, इकडे झाड आहेत फुलझाडाची आमची.
हे तर घेतलं नाही मम्मी,
ह्याच्यामध्ये किती बहिणी
तर घेतलं की तर घेतलं की नाही?
चल. तर मंडळी आलोय फायनली घरी. 15-20 मिनटं जास्त झाली, अर्धा तास लागला रातांबे काढायला. तर मंडळी हा व्हिडिओ करण्याचे कारण म्हणजे मेन कारण काही जणांना आगळ जे असतं कोकम ते कसं तयार होतं हे माहीत नाही. तर आता दाखवणार आहे थोडंफार तुम्हाला कसं तयार होतं आणि ते झाड दाखवलं आहे, त्या झाडापासून कसं कोकम वगैरे तयार होतं ते तुम्हाला दाखवतो.
कुठे गेली आई विचारतं काय केलं. ए सोनी, ये ए सोनी, ये
हे बघा,
आणि एक फोटो काढणार मी.
ये.
थांब ना, एक फोटो काढणार.
काहीतरी खाली टाक. हे बघा आता फोडायला घेतलोय. इकडे आजी आहे, इकडे मम्मी. हे बघा असं ही सालं साईडला काढायची आणि बिया ह्यात काढायच्या.
नाही त्या काढून ये.
आणि ही सालं ही सुकशी घालायची नंतर, होय ना गे रातांबे कोण पसारलं ते. आणि टी टाइम झालेला इकडे.
राजू सगळे चाय मेले.
थांब, मी घेतो ना.
चांगले पिकल्याशिवाय तर पटकन फुटत नाही ना.
हे चांगलं तिकडचं.
बाजूच्या मेल्या आगाडाच होतो वरती.
आणि हे बघा, इकडे फणसाच्या बिया, फणस खाल्लेला आहे ना. म्हणजे संध्याकाळी फणस पण आणलेला आहे, पिकला एक. खाताना त्याचा पण व्हिडिओ करीन सेपरेट.
काय मेल्या चांगला आता खावा, रात्री खाणार आहे.
रात्रीच आता खय खाणार?
दुपारी खातो तेवढं जिरलं असतं.
परवा खाल्लं, मला जिरलंच नव्हतं.
चांगला आहे मेला, कच्चा आहे पण खावा तर.
बांधकाम वर चाललंय.
जा बाबा, आईसनी आल्यावर काय जा.
म्हणजे आता
व्हिडिओ कर आधी.
उद्याच
मला लवकर हवा ना तुमचा पॅक.
इकडे एक आजी बसली आहे. काल लग्नाच नाही आले, लग्न होतं ना. इकडे वाळू वगैरे टाकली आहे, ग्रीट. तिकडं काळी वाळू आहे, इकडं सफेद वाळू आहे, तांबडी वाळू आहे. आणि यात पण खडी आहे.
तू चालू केलंस ना, तू पण फेमस.
अरे, आवाज बंद झालाय ना.
करता आलं पाहिजे. असं नाही.
तू कर मग.
हे बघा.
डास आहे ना. दा डॉक्टर घेऊन जा रे संध्याकाळी.
मंडळी, काढेपर्यंत खूप वेळ जाणार आणि आता मी खेळायला पण चाललोय, त्यामुळे चला, बाकीचा व्हिडिओ काय असेल तर आता काय काढून फक्त सुकोशे घालणार आहेत. पण मेन काय असतं, कोकम कसं तयार होतं ते तुम्हाला दाखवायला सेपरेट एक व्हिडिओ टाकेन. तर मंडळी चला, हा व्हिडिओ थांबवतो इथेच. कोण चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तोपर्यंत टाटा, भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय बाय कर.